आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 2653 यावर निरूपण पाहणार आहोत. पराईया नारी माऊली समान, मानलिया धन काय वेचे, न करिता परनिंदा परद्रव्य अभिलाषा, काय तुमचे याच वेचे सांगा, बैसलिया ठाई म्हणता राम राम, काय होय श्रम ऐसे सांगा, संताचे वचनी मानिता विश्वास, काय तुमचे याच वेचे सांगा, खरे बोलता कोण लागती सायास, काय वेच याच ऐसे सांगा, तुका म्हणे देव जोडे याच साठी, आणि कते अटी न लगे काही. प्रथम मी महाराजाच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. 6 चरणाचा अभंग आहे, अत्यंत महत्त्वाचा असणारा हा अभंग आहे. पहिल्या चरणामध्ये महाराज म्हणतात, पराईया नारी माऊली समान, मानलिया धन काय वेचे. आणि शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे देव जोडे याच साठी, आणि कते आटी न लगे काही. कारण या आटी दुसरी आट तुमच्या जीवनामध्ये काही करण्याची गरज नाही. सुरुवात केली महाराजांनी पराईया नारी माऊली समान, 6 चरणाचा अभंग आहे. आता आपल्या जीवनामध्ये महाराज म्हणतात की परस्त्री आपल्या जीवनामध्ये तिला जर आपण आई मानलं आणि आई म्हणून तिची तुमच्या जीवनामध्ये तिची सेवा केली, आई बहीण ही तुमच्या जीवनामध्ये मानलं तर तुमच्या जीवनामध्ये काय होईल, धनही खर्च होणार नाही. आणि तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला काय होईल, तुमचं मनस्थितीही तुमच्या जीवनामध्ये चांगली राहील. कारण का, आता पराईया नारी माऊली समान म्हणजे काम, हा काम आपल्या जीवनामध्ये जो आहे तो कसा आहे, तो काम म्हणजे इच्छा. कारण कामाची व्याख्या काय होते, काम म्हणजे इच्छा. आपल्या जीवनामध्ये इच्छा एवढ्या आहेत की प्रत्येक मनुष्य त्याच्या जीवनामध्ये इच्छा त्याची पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. इच्छा म्हणजे निर्धार, आणि त्या इच्छेप्रमाणेच आपल्या जीवनामध्ये आपल्या कृती होते आणि ती कृती एकदा आपल्या जीवनामध्ये झालं त्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये वागायला लागतो आणि तेच कर्म आपल्या जीवनामध्ये होतं. आणि ते जे झालेलं कर्म आहे तेच कर्म आपल्या जीवनामध्ये भोगण्यासाठी येतं. म्हणून महाराजांनी सुरुवात केली की तुमच्या जीवनामध्ये पराईया नारी म्हणजे नारीबद्दलची जी कामना आहे, कामापासूनच सर्व विकाराचा आपल्या जीवनामध्ये जन्म झालेला आहे. कारण कामापासूनच मोह आहे, कारण मद आहे, मत्सर आहे, दम आहे, अहंकार आहे, 6 षड विकार हे जे विकार आपल्या जीवनामध्ये जे तयार होतात ते कामापासूनच तयार होतात. म्हणून महाराज सांगतात तुमच्या जीवनामध्ये त्या कामावर तुम्हाला प्रभुत्व आणण्यासाठी तुम्हाला काय करावं लागतं तर परैया नारी माऊली समान तुमच्या जीवनामध्ये जर वागलात तर तुमच्या जीवनामध्ये जी काम आहे तुमच्या जीवनामध्ये तो कामच राहणार नाही, हे एक महाराजाला सांगायचं आहे. आता शास्त्रानं जे चार धर्म सांगितलेले आहेत, कारण आपल्या जीवनामध्ये मनुष्याचं जीवन जगत असताना शास्त्र सांगतं की पहिलं जीवन आपलं धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. कारण हा काम 3 नंबरचा काम आहे. पहिल्या सुरू धर्म, धर्मानं आपल्या जीवनामध्ये वागावं लागतं, नंतर आपल्या जीवनामध्ये अर्थ कमवावं लागतं, नंतर काम म्हणजे आपलं लग्न करून आपल्या जीवनामध्ये सुंदर असं संसारिक जीवन जगून काम म्हणजे आपल्या पत्नीसोबत आपली इच्छा पूर्ण करावी लागते. आणि इच्छा म्हणजे तुमच्या जीवनामध्ये संसाराच्या इच्छा जोडून या धन, धन बी तुमच्या जीवनामध्ये त्या टायमाला कमवावं लागतं. आणि शेवटची म्हणजे मोक्ष, सर्व झाल्यानंतर भगवंताची प्राप्ती आपल्या जीवनामध्ये करावी लागते. म्हणून शास्त्रानं चार अवस्था सांगितलेल्या आहेत. कारण आपल्या जीवनामध्ये एक आहे जागृती आहे, स्वप्न आहे, सुसुप्ती आहे आणि तुर्या, ही चार अवस्था आपल्या प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये ते प्राप्त करून घेतलेले आहेत. आता चार आश्रम शास्त्रानं सांगितलेले आहेत. आता ते चार आश्रम म्हणजे पहिला जो आहे आपला गृहस्थ आश्रम आपल्या जीवनामध्ये, किंवा पहिला सुरूचा ब्रह्मचारी आश्रम, जे आपण जन्मलं की आपल्या जीवनामध्ये 25 वर्षापर्यंत आपल्या जीवनामध्ये ब्रह्मचार्य कारण पालन करावं, ब्रह्मचर्याचं पालन करावं आणि ज्ञान मिळवावं. कारण तुमच्या जीवनामध्ये दुसरा जो आश्रम आहे आपला तो गृहस्थ आश्रम आहे. त्या टायमाला आपल्या जीवनामध्ये सुंदर असं लग्न करावं एखाद्या मुलीशी आणि सुंदर असा संसार करीत करीत तुमच्या जीवनामध्ये काम इथं पूर्ण तुमच्या जीवनामध्ये होतो आणि धनही तुमच्या जीवनामध्ये मिळवावं, उत्तम धन. कारण जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे बेचकरी. आता तिसरा जो आश्रम आहे आपल्या जीवनामध्ये ग्रस्त झाला, पुन्हा मग वानप्रस्थ. आता वानप्रस्थ म्हणजे कसं, आता 25 ते 25 वर्षापर्यंत ब्रह्मचारी, 25 ते 50 वर्षापर्यंत तुमच्या जीवनामध्ये संसार म्हणजे लग्न करणे, काम भोगणे आणि तुमच्या जीवनामध्ये धन कमविणे, हे 50 वर्षापर्यंत शास्त्र सांगतं. आणि 50 वर्षे झाले की नंतर तुमचं 50 ते 75 वर्षापर्यंत वानप्रस्थ, मग घरामध्येच राहा, लेकराबाळाला तुमचं मार्गदर्शन करा, घराचा सांभाळ करा, तुम्ही कमवा, त्या टायमाला तुमच्या जीवनामध्ये कमही करा, पण तुमचं पूर्ण ध्यान हे वनामध्ये असलं पाहिजे. म्हणजे गटुडं बांधून तुम्ही तयार राहायला पाहिजे. म्हणजे घरावरलं प्रेम त्यावेळेस तुमच्या जीवनामध्ये कमी केलं पाहिजे आणि तुमचं प्रेम हे वनाकडं आणि त्या भगवंताकडं तुमच्या जीवनामध्ये लागलं पाहिजे. म्हणजे वनात जाण्याची तयारी हे 25 वर्षे तुमच्या जीवनामध्ये केली पाहिजे. वयाची 75 आणि 75 वर्षे तुमच्या जीवनामध्ये पूर्ण झालं की संन्यास घेतला पाहिजे या संसाराचा आणि नंतर वनात जाऊन आपल्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती करून घेतली पाहिजे. पण महाराज सांगतात तुमच्या जीवनामध्ये ही गोष्ट तुम्हाला जर करायची नसेल तर या संसारामध्येच राहा. महाराजांनी काय सुरुवात केली, पराया नारी माऊली समान मानिलिया धन काय वेचे. महाराज सांगतात तुम्ही या संसारामध्येच राहा, संसारामध्येच तुम्ही संसार करा, इमानदारीनं संसार करा आणि जी आया बहीण आहेत त्यांना आपलं आई माना तुमच्या जीवनामध्ये. ह्याच्यामुळं तुमच्या जीवनामध्ये तुमचं काही धन खर्च होणार नाही असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात. दुसऱ्या चरणामध्ये महाराज सांगतात न करिता परनिंदा परद्रव्य अभिलाषा. दुसऱ्या चरणामध्ये अत्यंत महत्त्वाचं सांगतात, तुमच्या जीवनामध्ये काय करा, कुणाचीच निंदा करू नका, कुणाची स्तुती तुम्हाला वाटली तर स्तुती करा, नाहीतर निंदा तर तुमच्या जीवनामध्ये कुणाची करू नका. आणि परद्रव्य म्हणजे दुसऱ्याच्या द्रव्याची तुमच्या जीवनामध्ये कशीच अभिलाषा करू नका. ह्यानं काय होणार आहे, तुमचं मन स्थिर राहणार नाही. कारण तुमच्या जीवनामध्ये कामना आहे, तुमच्या जीवनामध्ये इच्छा आहे, तुमच्या कष्टानं जे मिळतं, तुमच्या प्रारब्धानं जे मिळतं ते तुमच्या जीवनामध्ये तेच, त्याच्यावर तुमची इच्छा कामना तुमच्या जीवनामध्ये काय मिळवायचं ते ठरवा. म्हणून तुमच्या जीवनामध्ये काय करा, तुम्ही ती परस्त्रीला पराईया नारी तिला माऊली समान माना, परनिंदा तुमच्या जीवनामध्ये करू नका, दुसऱ्याच्या द्रव्याच्या अभिलाषा करू नका. महाराज म्हणतात ह्याच्यामुळे तुमच्या जीवनामध्ये काही खर्च होणार नाही, काय तुमच्या जीवनामध्ये कष्टही तुमच्या जीवनामध्ये लागणार नाही. हे सहज तुमच्या जीवनामध्ये संसार करीत करीत प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये हे करता येतं असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात बैसलिया ठाई म्हणता राम राम काय होय श्रम ऐसे सांगा. तिसरं महाराज सांगतात तिसऱ्या चरणामध्ये की तुम्ही काय करा, तुमच्या प्रारब्धानुसार तुमच्या जीवनामध्ये जे कर्म वाट्याला आलेलं आहे ते कर्म तुमच्या जीवनामध्ये करीत करीत कारण परस्त्रीला आई माना, परनिंदा तुमच्या जीवनामध्ये करू नका, दुसऱ्याच्या द्रव्याची तुमच्या जीवनामध्ये आशा करत बसू नका. तुमचं तुमचं आलेलं काम करीत करीत तुमच्या मुखावाटं राम राम म्हणायला तुमच्या बापाचं काही जातं का? काही त्याला श्रम लागत नाही. सहज काम करीत करीत म्हणता येतं. काम नसताना तुमच्या जीवनामध्ये सतत तुमच्या मुखावाटं राम राम जर तुम्ही म्हणत गेला तर तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंताशी तुम्ही जोडले जातात. या संसारामधून तुमच्या जीवनामध्ये आपोआप तुम्ही बाजूला व्हायला चालू होता. म्हणजे या संसारामधून तुम्हाला तोडायची गरज लागणार, ॲटोमॅटिक तुम्ही त्या संसारापासून अलिप्त तुमच्या जीवनामध्ये होता, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, संताचे वचने मानिता विश्वास, काय तुमचे याच वेचे सांगा. आता संत म्हणजे महाराज हे जे सांगतात प्रत्येक साधू संतांनी त्यांच्या जीवनामध्ये सांगितलेलं आहे. त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवून आपल्या जीवनामध्ये जर आपण आचरण केलं, आता महाराजांनी सांगितलेल्या या अभंगाप्रमाणे जर आपल्या जीवनामध्ये आचरण केलं, यांच्या शब्दावर जर आपल्या जीवनामध्ये विश्वास ठेवला तर आपल्या जीवनामध्ये काय होणार आहे? कारण आपल्याला उलट फायदा होणार आहे, त्या भगवंताची प्राप्ती होईल. कारण पुढल्या तुम्हाला जो जन्म मरणाच्या चक्रामधून तुमच्या जीवनामध्ये मुक्त व्हावं लागेल, ह्याच्यासाठी तुमच्या जीवनामध्ये काही खर्च करावे लागत नाही, ह्याच्यासाठी काही धन लागत नाही, ह्याच्यासाठी काही लागत नाही. तुम्हाला राम राम म्हणण्यासाठी तुमच्या जीवनामध्ये काही लागत नाही. म्हणून संतांच्या शब्दावर विश्वास ठेवा. त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवून आपल्या जीवनामध्ये त्यांनी सांगितलेल्या शब्दाप्रमाणे आपल्या जीवनामध्ये आचरण करण्याचा प्रत्येक मनुष्याने त्याच्या जीवनामध्ये प्रयत्न करावा. असं जर केलं तर तुमच्या जीवनामध्ये काय होईल? शेवटच्या चरणामध्ये महाराजांनी उत्तरच दिलेलं आहे. आता चौथ्या चरणामध्ये महाराज काय म्हणतात? खरे बोलता कोण लागती सायास, काय वेचे याच आयुष्य सांगा. आता अत्यंत महत्त्वाचं सांगतात, खरं बोलायचं. आता खरं बोलणं एवढं सोपी गोष्ट नाही, पण ते तुमच्या जीवनामध्ये जर तुम्ही पाळलं, तुमचं जर, कारण हर स्त्री तुमच्या जीवनामध्ये जर माऊलीप्रमाणे असेल, तुम्हाला दुसऱ्याच्या धनाची अभिलाषा नसेल, तुमच्या जीवनामध्ये कुणाची परनिंदा तुमच्या जीवनामध्ये तुम्ही करीत नसताल, तर तुमच्या जीवनामध्ये तुम्ही सतत त्या मुखानं तुमच्या जीवनामध्ये राम राम बोलत असताल तर नक्की तुमच्या वाणीला हे सत्य बोलणं येणारच. कारण तुमची वाणी त्यावेळेस, कारण खोटं बोलूच शकत नाही. कितीही तुमच्या जीवनामध्ये तुम्ही खोटं बोलण्याचा प्रयत्न केला, कारण तुमचं आचरण त्यावेळेस तुम्हाला ते तिकडं वडीत नेतं, कारण सत्यच बोलता तुम्ही. जे एखादं तुम्हाला पटत नाही किंवा एखादा अधर्मानं वागत असेल, एखादा चुकीचं वागत असेल, एखादा पाप कर्म त्याच्या जीवनामध्ये करीत असतं, मात्र त्याच्यावर तुम्ही बोलणार नाही. पण सत्य जे आहे ते सत्य जी तुम्ही सत्य लोकाला सांगितल्याशिवाय राहणार नाहीत. जसं महाराजाचं काही ह्याच्यामध्ये आहे का? हित महाराजांनी 4092 अभंग लिहिले, कशासाठी लिहिले? आपल्यासाठी लिहिले, आपल्या कल्याणासाठी महाराज हे सत्य त्यांच्या जीवनामध्ये सांगतात. म्हणून महाराज म्हणतात खरे बोलता कोण लागती सायास, कारण खरं बोलण्यासाठी काही सायास लागत नाही. आपल्या जीवनामध्ये हिंमत लागते आणि आपल्या जीवनामध्ये आचरण लागतं, कारण आचरण शुद्ध असल्याशिवाय आपल्या जीवनामध्ये आपण सत्य बोलू शकत नाही. आपणच अधर्मानं वागत असेल, आपणच चुकीचं वागत असताल आपल्या जीवनामध्ये, तो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये सत्य बोलूच शकत नाही. कितीही त्यानं सत्य बोलण्याचा प्रयत्न केला तरी त्याच्या मुखावाट सत्य हे निघू शकत नाही, कारण त्याचं आचरणच तिकडं वडीत नेतं त्याचं. कारण त्यांना जी शास्त्रानं सांगितलेले किंवा महाराजांना सांगितलेल्या कारण शब्दाप्रमाणे त्याचं आचरण नसल्यामुळे त्याच्या मुखावाटं सत्य येऊ शकत नाही, असं महाराज अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे देव जोडे याच साठी आणि कते आटी न लगे काही. आता एवढं सुंदर महाराजांनी सांगितलं की ह्या 6 चरणाप्रमाणे महाराजांना वरी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक मनुष्याने त्याच्या जीवनामध्ये त्याला आलेलं, त्याच्या वाटेला आलेलं कर्म करीत करीत, संसार करीत करीत का त्याच्या जीवनामध्ये काम म्हणजे आपली पत्नी आहे, आपल्या पत्नीशी आपल्या जीवनामध्ये कामवासना पूर्ण करीत करीत आपल्या जीवनामध्ये जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे बीच करी. कारण आपल्या कष्टानं आपल्या जीवनामध्ये धन मिळवावं, परनिंदा करू नये, परद्रव्याची अभिलाषा आपल्या जीवनामध्ये ठेवू नये, कुणाबद्दल वाईट आपल्या जीवनामध्ये बोलू नये आणि सतत त्या मुखावाट जर त्या भगवंताचं चिंतन आपल्या जीवनामध्ये चालू असेल, आपली वाणी खोटंच आपल्या जीवनामध्ये बोलत नसेल, तर आपल्याला परत दुसरी साधना आपल्या जीवनामध्ये करण्याची काही गरज राहणार नाही. कारण एवढ्या छोट्याशा साधनाने तुमच्या जीवनामध्ये कुठल्या मंदिरात जाण्याची गरज नाही, पंढरपूरला जाण्याची गरज नाही, कोणत्या तीर्थक्षेत्राला जाण्याची गरज नाही. तुम्ही संसार करीत करीतच तुमच्या जीवनामध्ये महाराजांना सांगितलेल्या शब्दाप्रमाणे जर आचरण केलात तर महाराज म्हणतात तुका म्हणे देव जोडे याच साठी, कारण एवढ्यासाठीच तुमच्या जीवनामध्ये तुमचा जो जगाचा मालक देव आहे तो तुमचा झाला जातो, तुमच्याशी जोडला जातो, तुम्ही त्याच्याशी जोडले जाता. दुसरी आट काही नाही त्या भगवंताला. भगवंताला आपण या संसारामध्ये काय करतो, कसं बोलतो त्याला सांगण्याची काही गरज नाही. कारण अंतरीची पाहतो गोडी, पाहाय जोडी भावाची. आपल्या अंतःकरणात कोणता भाव आहे, आपल्या अंतःकरणात कोणती वासना आहे, कोणता विचार आहे, आपण द्रव्य कसं आपल्या जीवनामध्ये प्राप्त करतो, द्रव्याबद्दलच्या आपल्या अंतःकरणामध्ये किती अभिलाषा आहे किती नाही, आपण राम राम कसं म्हणतो कसं म्हणत नाही, हे सर्व भगवंताला सांगण्याची त्याच्या जीवनामध्ये गरज नाही. तुम्ही महाराजांना सांगितलेल्या शब्दाप्रमाणे जर आचरण केलात तर तो भगवंत तुमच्याशी जोडला जातो, तुम्ही त्याच्याशी जोडले जातात. परत तुम्हाला या संसारामध्ये किंवा या जन्ममरणाच्या चक्रामध्ये अडकण्याची गरज नाही. असं या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी विवेचन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी तर तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भाव पुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.